The voice of students, dedicated to your success. Vartman Nirnay News Network.
आताची सर्वात मोठी अपडेट हाती येते. मुंबई पोलीस भरतीसाठी यंदा 2,74,000हून अधिक अर्ज. पेपर सोपा असेल की कठीण? मात्र यंदा चित्र बदलणार का, याकडे सर्वच विद्यार्थ्यांचं लक्ष. सर्वांनाच माहिती आहे, मुंबई पोलीस भरतीचा लेखी परीक्षेचा पेपर हा दरवर्षी अत्यंत कठीण असतो. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मुंबई पोलीस भरतीचा पेपर अधिक सोपा जावा म्हणून साप्ताहिक वर्तमान निर्णय आणि कर्मवीर स्पर्धा परीक्षा केंद्र लातूर यांनी संयुक्तपणे प्रकाशित केला आहे गेम चेंजर प्लॅन 12 पानी मुंबई पोलीस भरती विशेष अंक. हा अंक खरंच जिल्हास्तरीय पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेसाठी किती उपयुक्त ठरणार का, यासाठी आमचे वर्तमान निर्णय टीव्ही मीडिया चॅनलचे संपादक पदम जैन सर यांची घेतलेली खास मुलाखत बघूयात.
नमस्कार, आपण बघत आहात वर्तमान निर्णय न्यूज नेटवर्क. तर आज आपण जाणून घेणार आहे मुंबई पोलीस भरतीसाठी खास तयार केलेला मुंबई विशेषांक की जो विद्यार्थ्यांसाठी गेम चेंजर ठरणार आहे का, कारण की यामध्ये आहे मुंबईबद्दलची संपूर्ण माहिती.
जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी रमेश विश्वनाथ भारती, कर्मवीर अकॅडमी लातूर संस्था चालक. मित्रांनो, सर्वप्रथम मी माझी ओळख सांगतो. माझी निवड PSI म्हणून झालेली आहे. गव्हर्नमेंट ऑडिटर आणि लातूर पोलीस या सर्व नोकऱ्यांवरती मी निवड झालेला व्यक्ती आहे. याचे सर्व असतात, न्यू कमर्स मुलं असतात, त्यांच्यासाठी आमची टीम वेगळी आहे. 50 लोकांची टीम आणि सेटअप आमचा कार्यरत आहे. नक्की तुम्ही पण या, तुम्हालाही शुभेच्छा आहेत. खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि कर्मवीर अकॅडमी लातूर यांच्याशी नक्की संपर्क करा. वर्तमान निर्णयच्या संपूर्ण टीमला एकदा मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
प्ले स्टोअर वरून वर्तमान निर्णय ॲप डाउनलोड करा किंवा vartamannirnay.com या वेबसाईटला लगेच भेट द्या. स्पर्धा परीक्षेच्या तयारीत एक पाऊल पुढे जायचं असेल तर आताच सबस्क्राईब करा वर्तमान निर्णय.